नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आपण वर्षभर दुकानात विकत मिळणारी bhakarwadi खातोच, परंतु दिवाळीच्या खास सणासाठी फराळच्या ताटात खमंग आणि खुसखुशीत मसालेदार अशी bhakarwadi नसेल तर अधुरच वाटतं आपल्याला ताट. तर यामुळेच यंदाच्या दिवाळीत स्पेशल विकतसारखी bhakarwadi म्हणजेच अगदी चितळे बंधूंसारखी bhakarwadi घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण मैद्याची bhakarwadi बनवते आणि इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे जे आहे ते बेसन पीठ घालायचे, आपले टेबलस्पून असतात ते. तर आणि थोडासा ओवा आहे एक टेबलस्पून, तो हाताने असं कुस्करून घालायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचं जे कोटिंग असतं ते खूप छान लागतं. तर ह्याच्यामध्ये आता हाताने कुस्करून असा ओवा घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून आपली bhakarwadi जी आहे ती अगदी खुसखुशीत आणि कुरमुरीत होईल. तर छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि नंतर आपण तेलाचं मोहन घालूयात. तर bhakarwadi छान अजून कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर देखील घालू शकता. तर चार चमचे इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर चमच्याने पहिल्यांदा आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर आपण हाताने व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत. तेल त्याला गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेते. आता हाताने आपल्याला त्याला चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे ते तेलाचं मोहन. तर छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स झालं की हे पाहू शकता असा गोळा तयार झाला पाहिजे. तर आपलं छानपैकी पिठाला पूर्णपणे आपलं तेल लागले गेलेलं आहे. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर अगदी जास्त पाणी नाही घालायचे, थोडं थोडं घालून तयार करायचे पीठ. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा तयार करणार आहे. तर छानपैकी तयार झालेला आहे. आता याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर मसाला तयार करण्यासाठी इथे मी पाहू शकतो खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, थोडीशी श बडीशेप घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेले आहे. तर आपल्याला थोडं थोडं गरम करून घ्यायचं आहे सगळंच. तर पहिल्यांदा जिरे घातलेले आहे मी, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बडीशेप घालायची आहे. तर बडीशेप खूप छान लागते टाकले तर, काही जण नाही टाकत पण नक्कीच टाका, खूप छान लागते bhakarwadi. तर याच्यामध्ये आता आपण बडीशेप घालूयात. ही पण छानपैकी गरम करून घ्यायचं, एक एक घालून आपण त्याच्यामध्ये गरम करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता तीळ घालून घ्यायचं आहे. तर Diwali Special अजून रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, नक्कीच आपल्या चॅनलवर व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच पहा आपल्या रेसिपी. तर आता छानपैकी गरम करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे आणि ते देखील आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये खोबरं घालूयात आपण.
खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं आहे आणि तुमचा हा मसाला केल्यानंतर उरला तरी तुम्ही एखादी भाजी केली सुकी तर त्याच्यामध्ये देखील घालू शकता. तर मी थोडंसं जास्त प्रमाणात केलं आहे. तर आता याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून अशी सुकवून घेतलेली आहे आणि ती बारीक करून घेतलेली आहे कोथिंबीर. तर ओलसर नाही घालायचे, जेणेकरून आपला मसाला लवकर खराब होणार नाही. तर छानपैकी त्याच्यामध्ये मिक्स करून गरम करून घ्यायचं आहे. तर भाजलेलं आहे आपलं छानपैकी. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर काही जण मिक्सरमध्ये वाटताना मसाले घालतात, तर इथे माझं प्रमाण जास्त असल्यामुळे एकत्र मिक्सरमध्ये मी नाही वाटू शकत, त्यामुळे मी इथे एकत्र आधी मसाले मिक्स करून घेणार आहे आणि नंतर थोडं थोडं करून घालणार आहे. तर इथे मी मिरची पावडर घातलेली आहे आणि धणे पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर जिरे ऑलरेडी टाकलेला आहे, त्यामुळे मी जिरे पावडर नाही घातलेली आहे. तर मिक्स करून घेऊयात आणि आता थोडं थोडं करून आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडीशी शेव देखील घालायची आहे आपल्याला. आपण जी चिवड्यासाठी बनवली असेल घरी नक्कीच ती शेव देखील वापरू शकता तुम्ही. तर आणि हे अगदी बारीक पावडर नाही करायचे आपल्याला, थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर आता हे पहिल्यांदा वाटून घेऊयात आपण. तर इथे छानपैकी आपला मसाला तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मी चमच्याने दाखवते, खूप जास्त आपल्याला बारीक नाही करायचे, या पद्धतीचा मसाला तयार करायचा आहे. खूप छान असा कलर आलेला आहे आणि खूप मस्त झाला आहे. तर या पद्धतीने आपण बाकीचा देखील मसाला वाटून घेऊयात. तर इथे पूर्णपणे मसाला तयार करून घेतला आहे आणि इथे मी गूळ आणि चिंचेचं चटणी जी आहे ती करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी शेव घेतलेली आहे, आपण जी चिवड्यासाठी वापरतो ती. तर इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे आणि थोडंसं चपातीचा आपण पिठाचा गोळा घेतो त्यापेक्षा मोठा घेतलेला आहे आणि थोडीशी कोरडा मैदा जो असतो तो घेतलेला आहे पिठी लावण्यासाठी. आता ह्याला चांगलं बारीक आपल्याला पोळी लाटून घ्यायचं आहे याची. खूप जाडसर नाही ठेवायचे किंवा खूप जास्त पातळ नाही करायचे. तर मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करायचे. तर इथे मी ला माझी लाटून झालेली आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत आपल्याला स्क्वेअरमध्ये करून घ्यायचा आहे तो आकार, त्यामुळे कडा कापून घ्यायच्यात व्यवस्थित, जेणेकरून आपल्याला bhakarwadi खूप छानपैकी बांधता येईल. तर कडा कापून घेऊयात पहिल्यांदा आणि हे पाहू शकता या पद्धतीने पातळ कापून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर याला पहिल्यांदा आपल्याला चिंच आणि गुळाचं पाणी लावून घ्यायचं आहे. छानपैकी स्प्रेड करायचं पूर्ण कडा कडापर्यंत, कारण की मग छान होते आपली bhakarwadi. आता याच्यावरती आपल्याला मसाला स्प्रेड करायचा आहे. मसाला घालताना कंजूसी अजिबात करायची नाही, भरपूर घालायचं आहे, जेणेकरून आपली bhakarwadi जी आहे ती खूप छान लागेल. तर आता याच्यावरती आपल्याला कुस्करून अशी शेव घालायचे. शेवने खूप छान चव लागते अजून. आता याला पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपल्याला रोल करत जायचं आहे. तर या पद्धतीने असं आपल्याला रोल करत जायचं.
घट्ट रोल बनवायचं आहे जेणेकरून आपली bhakarwadi जी आहे ती आपल्याला व्यवस्थित कर कट करता येईल. आणि इथे साईडने अशी पाणी लावून घ्यायचं जे जेव्हा आपण bhakarwadi पूर्णपणे पॅक करणार आहोत त्यावेळी. आता याला आपल्याला हाताच्या साहाय्याने असे पुढं रोल करत जायचे जेणेकरून ती खूप छान अशी चिपकली जाईल आणि मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. तर त्याच्या कडा आपण पहिल्यांदा कापून घेऊयात आणि नंतर आपण bhakarwadi तयार करून घेऊयात. तर इथे कट करून घेतलेत मी, तर बाकीच्या पण आपण कट करून घेऊयात. तर इथे एक रोल जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि याला आपल्याला आता हाताच्या साहाय्याने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, अगदी थोडंसं दाबून घ्यायचं आहे किंचित, जेणेकरून तो मसाला जो आहे तो आपल्याला तळताना बाहेर येणार नाही. तर या पद्धतीने दाबून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि खूप छान असा आकार तयार झालेला आहे आणि मसाला पण खूप छान त्याच्यामध्ये भरला गेला हे पाहू शकता. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे अर्थातच. तर इथे मी ऑलरेडी तेल तापत ठेवलं होतं आणि थोडंसं असं पीठ टाकून पाहायचं तेल तापलं की नाही, आणि छान असं कडकडीत तापलं की आपल्याला याच्यामध्ये bhakarwadi तळण्यासाठी सोडून द्यायच्यात. तर या पद्धतीने आपण सगळ्या बनवून घेणार आहोत आणि तळून घेणार आहोत. तर bhakarwadi तळताना आपण दुसरा रोल जो आहे तो पण करून घ्यायचा, कारण पहिला घाणा होईपर्यंत आपला दुसरा रोल तयार करून होतो, किंवा तुम्ही असंही करू शकता, एकदम बनवून ठेवून नंतर एकदम तळू शकता. तर इथे मी एक रोल होईपर्यंत तळून घेते आणि ते छानपैकी आपल्या खुसखुशीत अशा bhakarwadi तळून झालेल्या आहेत आणि कलर किती छान आलाय पाहू शकता, ते लेअर किती छान दिसत आहेत, अगदी परफेक्ट चितळे बंधूंसारखी झाली आहे. आणि हे पाहू शकता आपण आता काढून घेऊयात. तर या पद्धतीने सगळ्या bhakarwadi आपण तयार करून घेऊयात. तर छान अशा bhakarwadi इथे तयार झालेल्या आहेत आणि कलरही खूप छान आला आहे, दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि टेस्टलाही अगदी छान झाले असतीलच. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच या दिवाळीला बनवून पहा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.